नमस्कार मंडळी, आपल्या हिंदुस्थानचे आराध्य दैवत रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांचा जीवनक्रम प्रश्न आणि उत्तरे यांमार्फत उलगडण्याचा प्रयत्न करू. आपण महाराजांवरती ही सिरीज चालू करत आहोत, जेणेकरून महाराजांची माहिती आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. तर या व्हिडिओला नक्की प्रेम द्या. चला व्हिडिओला सुरुवात करूया. शिवाजी महाराजांचे पूर्ण नाव काय आहे? शिवाजी शहाजी भोसले. शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला? 19 फेब्रुवारी 1630 रोजी. शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला? शिवनेरी किल्ला, पुणे येथे. शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव काय होते? शहाजी भोसले. शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय होते? जिजाबाई. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या गडावर झाला? रायगडावरती. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला? 6 जून 1674 रोजी. शिवाजी महाराजांचे गुरु कोण होते? समर्थ रामदास स्वामी. शिवाजी महाराजांचा प्रमुख प्रधान मंडळ काय म्हणवला जायचा? अष्टप्रधान मंडळ. शिवाजी महाराजांनी पहिला कोणता किल्ला जिंकला? तोरणा किल्ला. शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध कुठे केला? प्रतापगड. शिवाजी महाराजांचा लढवय्या सुभेदार कोण होता? तानाजी मालुसरे. शिवाजी महाराजांनी सुरतेवर स्वारी कधी केली? 1664मध्ये. शिवाजी महाराजांनी कोणता जलदुर्ग उभारला? सिंधुदुर्ग. शिवाजी महाराजांनी औरंगजेबाचा बंदोबस्त करण्यासाठी कोणती युक्ती वापरली? तर आग्रा येथून पलायन. गड आला पण सिंह गेला हे वाक्य कोणाच्या मृत्यूत उच्चारले गेले? तानाजी मालुसरे. आग्र्याहून शिवाजी महाराज कसे पळून गेले? फळांच्या टोपलीमध्ये लपून. शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना कधी केली? 1674मध्ये. शिवाजी महाराजांनी कोणत्या धर्माचा आदर केला? सर्व धर्मांचा आदर केला. शिवाजी महाराजांची मुख्य शस्त्रे कोणती होती? तर वाघनखे आणि भाला. शिवाजी महाराजांनी कोणत्या राजवटीविरुद्ध लढा दिला? मुघल आणि आदिलशाही. शिवाजी महाराजांचा मुलगा कोण होता? संभाजी महाराज. शिवाजी महाराजांनी मुसलमान सैनिक ठेवले होते का? तर होय, ठेवले होते. शिवाजी महाराजांचा मृत्यू कधी झाला? 3 एप्रिल 1680 साली. शिवाजी महाराजांची शासन पद्धत कोणती होती? तर लोककल्याणकारी राज्य. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल ही चालू झालेली सिरीज तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा आणि त्यांच्याबद्दल इतिहास जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.